चंदगडमध्ये फादर अग्नेल स्कूलचा “दिवाळी धमाका” कार्यक्रम उत्साहात. विद्यार्थ्यांचे फनी गेम्स, नृत्य आणि खाद्यपदार्थांचे स्टॉल ठरले आकर्षणाचं केंद्र. पालक विद्यार्थ्यांच्या सहभागानं साकारला आनंदाचा महोत्सव.
फादर अग्नेल स्कूलमध्ये “दिवाळी धमाका” हा बहुप्रतीक्षित उपक्रम उत्साहात आणि आनंदमयी वातावरणात पार पडला. शाळेचा परिसर पालक, विद्यार्थी आणि नागरिकांच्या उपस्थितीने गजबजून गेला होता. विद्यार्थ्यांच्या सर्जनशीलता, ऊर्जा आणि सहकार्य भावनेने दिवाळीचा हा उत्सव खऱ्या अर्थाने रंगला. कार्यक्रमाचं उद्घाटन मुख्याध्यापक फादर संतोष डिसोजा यांच्या हस्ते झालं. विश्वास पाटील यांनी प्रास्ताविक करून उपस्थितांचे स्वागत केले. विद्यार्थ्यांनी विविध फनी गेम्स, सांस्कृतिक सादरीकरणाने आणि स्वादिष्ट खाद्यपदार्थांचे स्टॉल लावून उपस्थितांचं मनोरंजन केलं. इयत्ता नर्सरी ते तिसरीच्या विद्यार्थ्यांनी नृत्य, गायन आणि सांस्कृतिक सादरीकरणातून प्रेक्षकांची मनं जिंकली. त्यानंतर पालकांनी देखील फनी गेम्समध्ये सहभाग घेत बालपणाचा आनंद पुन्हा अनुभवला. कार्यक्रमातील उत्साह आणि हशा वातावरण भारावून टाकत होता. विद्यार्थ्यांनी स्वतःच्या हस्ते तयार केलेले वडा, पकोडा, noodles, burger, pav bhaji, bread pakoda, corn masala, panipuri, शेवपुरी यासारखे स्वादिष्ट खाद्यपदार्थ विक्रीस ठेवले होते. तसेच लिंबू सरबत, ताक, मठ्ठा आणि सोलकढी यासारख्या पेय पदार्थांचा पालकांनी मनमुराद आस्वाद घेतला. सकाळी 9 पासून दुपारी 2 पर्यंत शाळेचा परिसर पालकांच्या उपस्थितीने गजबजलेला होता. आनंद, गप्पा, हास्य आणि खाद्यपदार्थांच्या सुगंधाने वातावरण उत्सवी बनले होतं. चंदगडमधील अनेक खवय्यांनी या कार्यक्रमाला भेट देत विद्यार्थ्यांच्या कल्पकतेचे आणि उपक्रमशीलतेचे कौतुक केले. कार्यक्रमाचे आभार पीटर मेंडोसा यांनी मानले. या प्रसंगी फादर लोनजिन्स, फादर सेल्वेन, ब्रदर रोहन, शिक्षक वर्ग, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. फादर अग्नेल स्कूलचा “दिवाळी धमाका” हा केवळ मनोरंजनाचा कार्यक्रम नव्हे, तर विद्यार्थ्यांच्या सर्जनशीलता आणि सहकार्य भावना जोपासणारा खरा दिवाळी उत्सव ठरला, अशी भावना उपस्थितांनी व्यक्त केली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.